नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. गृहनिर्माण प्रकल्पाचा त्रैमासिक प्रगती अहवाल महारेराच्या संकेतस्थळावर अद्ययावत न करणाऱ्यांवरील कठोर कारवाई सुरू असून आता चारशे त्रेसष्ट गृहनिर्माण प्रकल्प स्थगित होणार आहेत. महारेराकडून करण्यात येत असलेल्या कारवाईचा सकारात्मक परिणाम दिसायला सुरुवात झालेली आहे. कारण जानेवारी महिन्यात सातशे सेहेचाळीस पैकी फक्त दोन प्रकल्पांनी स्वतःहून हा त्रैमासिक प्रगती अहवाल अद्ययावत केला होता. याउलट फेब्रुवारीतील सातशे प्रकल्पापैकी एकशे एकतीस प्रकल्पांनी आणि मार्चमधील चारशे त्रेचाळीस प्रकल्पांपैकी एकशे पन्नास प्रकल्पांनी मात्र कुठल्याही नोटीसशिवाय प्रगती अहवाल अद्ययावत केलेला आहे. thane police आयुक्तालयाच्या परिक्षेत्रात वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांना ई चलन प्रक्रियेद्वारे आकारला गेलेला दंड तीस ते चाळीस टक्क्यांनी कमी करण्याचा निर्णय मध्यंतरी पोलीस विभागाने घेतला होता. या निर्णयाचे सकारात्मक परिणाम दिसू लागले असून अवघ्या नऊ दिवसात वाहतूक विभागाकडे दीड कोटी रुपयांच्या दंडाचा भरणा झाला आहे. thane ते बदलापूर आणि भिवंडी शहरात वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांविरोधात thane वाहतूक पोलिसांकडून ई चलन यंत्राद्वारे कारवाई केली जाते. ई चलनाद्वारे आकारली जाणारी दंडाची रक्कम पुरेशा प्रमाणात भरणा केली जात नाही असा अनुभव आहे. थकीत दंडाची रक्कम वसुलीसाठी thane पोलिसांनी मध्यंतरी मोहीम हाती घेतली. ही रक्कम तीस ते पस्तीस टक्क्यांनी कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तसेच लोक अदालतच्या माध्यमातून नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. येत्या फेब्रुवारी महिन्यात लोक अदालतीसाठी अशाच पद्धतीची मोहीम राबवली जाणार आहे, अशी माहिती वाहतूक पोलिसांनी दिली. बदलापूर रेल्वे स्थानकातील गर्दीचे विभाजन करणारा बहुप्रतीक्षित होम फलाट ऑक्टोबर अखेरीस प्रवाशांच्या सेवेत येणे अपेक्षित होते. मात्र डिसेंबर महिना सुरू झाला तरी या फलाटाचे काम पूर्णत्वास गेले नाहीये. त्यामुळे प्रवाशांना सुरू असलेल्या कामांमधून वाट काढतच या फलाटाचा वापर करावा लागतो आहे. होम फलाटासह त्यावर असलेल्या स्कायवॉकला वेगळे रूप दिले जात आहे. त्याचे काम जून दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण होण्याची शक्यता आहे. मात्र होम फलाटच्या कामातील दिरंगाईमुळे प्रवाशांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. ठाकुर्ली चोळे गावातील हनुमान मंदिर ते म्हसोबा चौक दरम्यान रस्त्यावर काँक्रिटीकरण आणि महानगर गॅसतर्फे भूमिगत वाहिन्या टाकण्याचे काम सुरू आहे. या कामांकरिता ठाकुर्ली चोळे गावातील रस्ता म्हसोबा चौक येथे वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन डोंबिवली वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय आफळे यांनी केले आहे. ठाकुर्ली चोळे गावातील म्हसोबा नगरपर्यंतचा रस्ता अरुंद आहे. या रस्त्यावरून अधिक संख्येने वाहने धावतात. या डांबरी रस्त्यावर सतत खड्डे पडतात. खड्ड्यांमुळे या भागात कोंडी होते. हा कोंडीचा प्रश्न कायमचा निकाली काढण्यासाठी पालिकेने या भागातील रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याचे नियोजन केले आहे.
एक डिसेंबर रोजी या कामाला प्रारंभ करण्यात येणार होता. काही तांत्रिक कारणामुळे हे काम पालिकेकडून विलंबाने सुरू झाले. ठेकेदाराला केले आहेत, त्यामुळे सत्तावीस डिसेंबरपर्यंत हे काम पूर्ण करण्याचे नियोजन पालिकेने केले आहे. नव्या वर्षामध्ये आगामी निवडणुकाच्या धर्तीवर अनेक नव्या प्रकल्पाची घोषणा आणि लोकार्पण दृष्टिक्षेपात आहेत. त्यापैकीच एक म्हणजेच बहुप्रतीक्षित कोस्टल रोड. दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारी महिन्यापासून कोस्टल रोडचं लोकार्पण होणार असून तत्पूर्वी या रस्त्यानं प्रवास करण्यासाठी मुंबई महानगरपालिका टोल वसुलीची तयारी करत असल्याचं वृत्त समोर आलं आहे. जवळपास बारा हजार सातशे कोटी रुपयांच्या खर्चानं उभारण्यात आलेल्या या मार्गावरून प्रवास करण्यासाठी टोल आकारला जाण्याचं समर्थन काहींनी केलं आहे, तर काहींनी टोल वसुली ही गरज असल्याची बाब अधोरेखित केली, तर काहींनी सुरुवातीला हा रस्ता टोलमुक्त असेल असंही जाहीर करण्यात आल्याचा मुद्दा प्रकाशात आणत टोल वसुलीवरून नकारात्मक सूर आळवला आहे. मुंबईच्या टोल संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. मुंबईच्या एंट्री पॉईंटवरील पाचही टोल नाके दोन हजार सत्तावीस पर्यंत सुरूच राहणार आहेत. वाशी, दहिसर, ऐरोली, आनंदनगर आणि एल बी एस मुलुंड येथील प्रवेशद्वारावरील टोल नाक्यांवरची टोल वसुली तीस सप्टेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत सुरूच राहणार आहे. दोन हजार दोन पासून पंचवीस वर्षाच्या कालावधीसाठी टोल वसुलीचे हक्क मिळाल्याची एम एस आर डी सीची विधान परिषद माहिती दिली आहे. तर या होत्या आजच्या महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार.